सध्या सध्या म्हणजे काय, नेहमीच शेतकऱ्याची चर्चा राहते. हंगाम सरला, खरीपाचा हंगाम आटपला की मग शेतकरी त्याचं कर्ज, आणि आता तर पाऊस इतका पडला की शिवाराचा सत्यानाश झालेला आहे. म्हणजे शिवाराचा मसानवटा झालेला आहे. त्याच्यात आंदोलन झालं, कर्जमुक्ती न कर्जमाफी, काय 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 झालं. पण जोपर्यंत शेतकरी नेता नेतो मग म्हणे पारशी, विठ्ठल वाघ जसं म्हणाले की आम्ही मेंढर मेंढर यावं त्यानं हाकलावं, 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. वारं वायधन सुटे आम्ही कावरे बावरे, नेता नेतो म्हणे पार आम्ही त्याच्या मांग सारे. असं कुठल्या तरी नेत्याच्या मागे उठून जेव्हा शेतकरी आणि सोकाल्ड शेतकरी आंदोलनात उतरीन तो त्यानं काही होणार नाही. जेव्हा शेतकरी स्वतःच आंदोलनात उतरेल आणि शेतकऱ्यानं शिवाराच्या बाहेर निघालं पाहिजे सर्वार्थानं, त्याला बाजारही समजायला पाहिजे आणि त्याला राजकारणही समजायला पाहिजे त्याला. तर त्याच्यासाठी आमचे डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांना एक दीर्घ कविता त्यांच्या स्टाईलची लिहिली होती, ती आताच्या काळात मला पुन्हा आठवली. तर उठ आता गणपत, सोड जरा सुस्ती. म्हणजे शेतकऱ्याला म्हणतात, उठ आता गणपत, सोड जरा सुस्ती, ये जरा लफाड्यात खेळाले कुस्ती. भैला भल्ला आहे हाय राजा तू भैताड बेलण्या, अन तरी बरं तुले आहे रोजच्याच पेलण्या. रातदीस आपला शेतामंद राबतं, रातदीस आपला शेतामंदे राबतं, लोक दाबते तुले, तू वखरच दाबतं. शेती करणं नाही साधीसुधी बाब, शेती करणं नाही साधीसुधी बाब, रोज जाते दोन चार लेकरायची आब. त्या साहेबाले म्हणा वावरात ये, ओलिताचं फावडं त्याच्या हाती दे. त्या साहेबाले म्हणा वावरात ये न ओलिताचं फावडं त्याच्या हाती दे. मग त्याले समजन रगत कसं आटते, मग त्याले समजन रगत कसं आटते. खाली वाक म्हणा त्याचा चोयनाच फाटते. दबत नसते कुशानं म्हणल्यानं दाबू, त्याच्यासाठी पाहिजे अंगामध्ये मस्ती, आणि ये जरा लफाडात खेळाले कुस्ती. माहीत आहे काय म्हणते शहरचे लोक, म्हणजे शहरातल्या लोकांना असं वाटते की बा याचा फायदाच आहे सगळा आणि शेतकरी बिनडोक आहे. माहीत आहे का काय म्हणतील शहरचे लोक, शेतकऱ्याले म्हणतात लोक, शेतकऱ्याले म्हणते राहत नाही डोकं. ज्या भावात मागान त्या भावात देते, माहीत नाही काहून इतका सरकारले भेते.
अरे साध्या पंचरवाल्याचा बी ठरला असते भाव, आणि मजूर बी देते मिशीवरती ताव. तू मात्र बैलच कोणी तुले चाराव, तू मात्र बैलच कोणी तुले चाराव, फुटबॉल समजून एक किक माराव. तू आपला गरिब्या कोणीही तुले बोलाव. शेतकऱ्याला कोणी बोलते. तू आपला गरिब्या कोणी तुले बोलाव, तुरीच्या शेंगावानी उभ्यावानी सोलाव. ज्यानं त्यानं कराव तुले लेडस तुडस, कुत्र्यावानी कराव तुले हाडस हुडस. तू म्हणजे राजा नाक पुसाची दस्ती, आणि ये जरा लफाडत खेळासाठी कुस्ती. घरची तरी तुया हालत आहे कशी? घरची, शेतकऱ्याच्या घरी काय राहते? दिसते रे एवढं 15 एकराचा वावर आहे, 4 एकराचा वावर आहे. घरची आहे तुया हालत आहे कशी, नकटा आहे कप आणि फुटकी आहे बशी. कर्जाचा हप्ताही तू भरू नाही शकत, इतका गेला पुढं का मांग सरू पण नाही शकत. म्हणजे मग मरास लागते. सदा कदा चालते तुया इथं तंगी तुंगी, डब्यात नाही गुळ आणि सपरीत नाही मुंगी. म्हणजे मुंग्या पण त्याच्या सपरीत नाहीत का गुळच नाही ना. तोंडावर तुया नाही राहिली चमक, कपडे बी तुहे मारून राहिले धमक. कोण बोलावते पंक्तीत, कोण तुले वाढते, महारोग्यावानी सारे घराबाहेर काढते. कोण बोलावते पंक्तीत, कोण तुले वाढते, महारोग्यावानी सारे घराबाहेर काढते. तुलेच नाही काही तर मजुराचं काय? तुलेच नाही काही तर मजुराचं काय? कडबा खाल्ल्याशिवाय दूध देईन का गाय? तू पेरतं मूंग, लोक खाते वड्या. तू पेरतं मूंग आणि लोक खाते वड्या. तू लावतं पराटी, बोंड खाते भड्या. भड्या म्हणजे बंदर. तू आहे अन्नदाता जो तो सांगे, तुया इथं भाजीसाठी भेटत नाही वांगे. तू आहे अन्नदाता जो तो सांगे, आणि तुया इथं म्हणे भेटत नाही भाजीले वांगे. चटणी संग खा लागते भाकर तुले नुसती, आणि ये जरा लफाडत खेळासाठी कुस्ती. जरासे सरकारी कर्मचारी पाय, जरासे सरकारी कर्मचारी पाय, पुढारी न वरचे अधिकारी पाय. तुया इथं सुई नाही, त्याच्या इथं दाभण. तुया इथं सुई नाही, कपडा फाटला तर, तुया इथं सुई नाही, त्याच्या इथं दाभण. त्याची वाढली ती ढेरी आणि तू राहते गाभण. त्याच्या चेहऱ्यावर पावडर, तुया उडते धुड्डा. त्याच्या चेहऱ्यावर पावडर, तुया उडते धुड्डा. त्याचं भरते पोट, तुले येते मुड्डा. तुले नाही डोकं, त्याले आहे माइंड. तुले आहे डोकं न तेले आहे माइंड. तुही चाल ओपन, त्याची वाली ब्लाइंड.
तुले नाही बायको भेटत, त्याची होते मॅरेज. तुले नाही बायको भेटत, आता शेतकऱ्याच्या संग पोरी लग्न करायला तयार नाही राहत. तर तुले नाही बायको भेटत, त्याची होते मॅरेज. तुझ्या इथं कोठा नाही, त्याच्या इथं गॅरेज. तुले नाही चष्मा, त्याले आहे गॉगल. तुले नाही चष्मा न त्याले आहे गॉगल. ते हुशार गध्या, तू आहे पागल. तुले नाही पगार, त्याले आहे पेन्शन. तुले नाही पगार आणि त्याले आहे पेन्शन. तुयात नाही जोर आणि त्याले आहे टेन्शन. त्याची आहे संघटना, त्याले आहे बॅकिंग. तू आपला हालट डुलतं, तुले नाही पॅकिंग. सारे जण तुया भरोशावर कुदते, सारे जण तुयाच भरोशावर कुदते. आता कोरोना झाला ना, तर कोरोनाच्या काळात भारताची इकॉनॉमी कोणामुळे राहिली? तर कृषी क्षेत्रामुळे. सारे जण तुया भरोशावरच कुदते. तू करतं बसून आणि ते उभ्यानच मुतते. त्याच्या भीतीले आहे तुयावाली पुस्ती, त्याच्या भीतीले आहे तुयावाली पुस्ती, आणि ये जरा लफाडात खेळासाठी कुस्ती. सगळीकडे महागाई, तुलेच नाही भाव. आता सगळीकडे महागाई आहे, महागाई आहे, हे वाढलं, ते वाढलं, याचे भाव वाढले. म्हणजे शेतकऱ्याच्या जमिनीचेही भाव वाढले, पण शेतकऱ्याचे आणि त्याच्या शेतमालाचे नाही वाढत. सगळीकडे महागाई, तुलेच नाही भाव. व्यापारी करते मजा आणि तुले पडते आव. मातीतले शेंग तुही मातीतच पडते, त्याचेवालं तेल आभाळाले भिडते. कापूस तुवा सस्ता, त्याचा कापड महाग. कापूस तुवा स्वस्ता आणि त्याचं कापड महाग. गाल तुवा सस्ता, त्याची थापड महाग. त्याचा जाते हत्ती, तुवा शेपूट नाही जात. त्याचा जाते हत्ती न तुवा शेपूट नाही जात. ते घालते खोळं, तुवा खुबूट नाही जात. माहीत आहे तुले असं काऊन होते? व्यापाऱ्याची खरेदी न पुढाऱ्याचे पोते. रगत पेते व्यापारी, पुढाऱ्याचं चेरिंग. रगत पेते व्यापारी, पुढाऱ्याचं चेरिंग. जिथं जिथं तुह राजा कमी पडते डेअरिंग. एक डाव फक्त तू बाह्यावर सार खैसून, एकदा बाबू तू बाह्यावर साय खसून. जिथं जिथं तू एखाद्याच्या गालफडात मार, एखाद्याच्या गालफडात मार, एखाद्याले रेंगाट्याची करू नको कस्ती. ये जरा लफाडात खेळासाठी कुस्ती. भलतेच देतं निवडून म्हणून येतं गोत्यात. आता ते बरोबर याच्यावर आले की भलतेच देतं निवडून म्हणून येतं गोत्यात. गडबडीत सल्ले वांगे भरतं पोत्यात.
भरतेच देतं निवडून म्हणून येतं गोत्यात, गडबडीत सडले वांगे भरतं पोत्यात. ज्याचं असते बी त्याचंच निघते रोप, ज्याचं असते बी त्याचंच असते रोप. ओवा पेरल्यानं सांगा कशी निघन सोप. जे पेरन तेच निघन का नाही? भलत्यालेच निवडून दिल्यावर का होणार आहे? म्हणून ज्याचं असते बी त्याचंच निघते रोप. ओवा पेरल्यानं कशी निघन सोप. घोडं राहते जाग्यावर गधाले देतं चानस, घोडं राहते जाग्यावर गध्याले देतं चानस. दारू पिऊन डुलते तू म्हणते डानस, ते दारू पिऊन डुलते ना तू म्हणते डानस. ज्याचा भरते हात तोच भरते पल्या, ज्याचा भरतं हात तोच निघते पल्या. भरोशाच्या म्हशीले होऊन जाते हल्या. तुये वाटन तुवा बदल हाय केला, अखीन एक डाव तुवा डंगऱ्या फसून गेला. तुले वाटतं का आपण बदल केला, तुले वाटन तू हा बदल हाय केला, एक डाव अखीन तुवा डंगऱ्या फसून गेला. ड्रायव्हर फक्त बदलला, जुनीच आहे मोटार. ड्रायव्हर फक्त बदलला, जुनीच आहे मोटार. कडबा भेटे पाहिले, आता भेटन पहिले कडबा भेटे पहिले, आता भेटते कुटार. कितीक सांगू राजा तुले घुटू घुटू, कितीक सांगू राजा तुले घुटू घुटू. फिरेम आहे जुनीच नवाच आहे फोटू, फिरेम आहे जुनीच नवाच आहे फोटू. सारे एक जण होऊन दिला पाहिजे दणका, सारे एक जण होऊन दिला पाहिजे दणका, तवा होईन ढिला यायच्या कमरेचा मणका. सारे एक जण होऊन दिला पाहिजे दणका, तेव्हा होईल ढिला यायच्या कमरेचा मणका. लवकर ये, लावू नको टाईम आता जास्ती, लवकर ये, टाईम आता लावू नको जास्ती, आणि ये जरा लफाडत खेळासाठी कुस्ती.
डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांची प्रकृती गंभीर आहे असे कळले होते. त्यांच्या मुलाशी बोलणे झाले एक 4-5 दिवसापूर्वी, तेव्हा तो बोलला होता की बाबांची तब्येत आता हळूहळू सुधारते आहे. कालच त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी व ते पुन्हा कवितेचा Jangadbutta महाराष्ट्रभर सादर करण्यासाठी तयार व्हावेत यासाठी प्रार्थना म्हणून त्यांचीच एक कविता उठ आता गणपत सोड जरा सुस्ती ही शूट केली होती आणि ती मी टाकणार होतो. वऱ्हाडी भाषेला अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा एक लोककवी आपण गमावला. त्यांना श्रद्धांजली देतानाच एक आठवणही की त्यांचे आत्मचरित्र त्यांनी, मिर्झायन नावाचे आत्मचरित्र त्यांनी कवितेच्या रूपातच, काव्यमयच लिहिले, कवितेतच लिहिले. पद्य स्वरूपात आत्मचरित्र लिहिणारा अर्वाचीन साहित्यातला हा कदाचित पहिला लेखक कवी असावा. त्याची म्हणावी तशी दखल महाराष्ट्राने आणि साहित्याच्या प्रांताने घेतली नाही, ही खंतही यावेळी व्यक्त करावीशी वाटते. मिर्झांना मनःपूर्वक श्रद्धांजली.